मी आणि चंदू दोघे पण लहानपणापासूनचे मित्र होतो. एकच कॉलनी, एकच शाळा आणि एकच कॉलेजमध्ये होतो. यामुळे आमच्यातील मैत्री खूपच चांगली होती आणि आता पण आम्ही एकाच जॉबवर सुद्धा होते. लहान असताना तो तसा जास्तच घरच्या कामात हुशार होता आणि मी मात्र नेहमी इतर गोष्टींत पुढे होतो. आणि त्यामुळे जर कधी बायको नसली की मी जेवण बनवण्यासाठी त्याच्यावर नेहमी अवलंबून असे. तो मला खूप चांगली मदत करत असे. त्यामुळे त्याच्या घरी मी नेहमी आणि माझ्या घरी तो नेहमी जात राहत होतो. कारण माझी बायको काही दोन वर्षापूर्वी एक रोगामुळे वारली होती. माझ्या मित्राला दारूचे खूप व्यसन होते, त्यामुळे तो बायको बरोबर भांडण करत असे. तेव्हा मला जाऊन त्याचे भांडण दूर करावे लागत असे. बाहेरील काही काम असेल त्याचे तर ते मी करत असे. त्याच्या घरी त्याची बायको आणि तो असे दोघेच राहत असे. त्याच्या बायकोचे न नाव मंगला होते. तिचे कमी वयात लग्न झालेले होते आणि त्यामुळे ती अजूनही काही फार जास्त वयस्कर झालेली नव्हती. मंगला दिसायला सुंदर होती. मला कधी कधी प्रश्न पडायचा, एवढी सुंदर बायको दारू पिणाऱ्याला दिली कशी? मला ती आवडू लागली होती, पण कधीच कोणाला बोलले नाही. पण जेव्हा मंगला आणि माझी माझी नजर एक व्हायची, मला असं वाटत होते की तिला पण समजले आहे. आता मात्र माझ्या मित्राला दुसरीकडे जॉब लागली होती, त्यामुळे तो तिकडे शिफ्ट होणार होता. त्याला सगळे सामान घेऊन सोडायचे काम माझ्याकडेच होते. त्यासाठी मंगला पण आमच्या सोबत येणार होती. त्यांची चार चाकी गाडी केली होती. त्यातून सगळे सामान घेऊन सकाळी लवकर जायचे होते आणि सामान सोडून मी आणि मंगला परत येणार रात्रीपर्यंत, असा प्लॅन आम्ही केला होता. त्यानुसार आम्ही सकाळी लवकर निघालो. माझ्या मित्राला त्याचा फ्लॅटवर सोडायला खूप उशीर झाला, कारण ते पावसाचे दिवस होते. त्याला सोडून आम्ही जेवण करून लगेच मी व मंगला परतीच्या प्रवासाला लागलो. गाडीत आम्ही फोन गप्पा गोष्टी करत येत होतो. ती माझ्या सहवासात खूपच खुललेली होती हे मला समजत होते, त्यामुळे मी पण खूपच खुश होतो. आम्ही निम्मे अंतर आलो आणि खूपच जोराचा पाऊस सुरू झाला. आता रात्रीचे दहा वाजून गेले होते. समोरचे काहीच दिसत नव्हते. ते बघून ती मला म्हणाली, आपण पुढे जाण्यात काहीच अर्थ नाही, कारण अंधार पण खूप आहे आणि वेळ जास्त झालेली आहे आणि पाऊस थांबेल असे मला वाटत नाही. तेव्हा आपण इथेच कुठेतरी हॉटेलला राहूया. मी कसे बसे एक हॉटेल मिळवले. ते खूपच साधे हॉटेल होते. तिथे त्या जागी जवळपास कुठलेच हॉटेल नसल्याने आम्ही जे उपलब्ध होते त्या हॉटेलमध्ये राहायचे ठरवले. आम्ही रूममध्ये गेलो आणि मी फ्रेश होऊन आलो. माझे झाले आणि मग ती पण फ्रेश होऊन आली. तिने आंघोळ केली आणि त्यामुळे ती जेव्हा बाहेर आली तेव्हा तिचे ते सौंदर्य खूपच उठून दिसत होते. तिचे ते खले केस तिच्या शरीरावरती पाण्याचे थेंब असे काही विखुरले होते.
की काही विचारूच नका. तिच्याकडे मी तर खूप वेळ टक लावून बघत बसलो होतो. मी तिच्याकडे बघत आहे हे तिला समजले होते, पण तरीही ती मला काहीच बोलली नाही. मी बेडवर पडलो होतो आणि ती माझ्या थोड्या दूर बसली होती. तिला मी इतक्या जवळून पहिल्यांदाच बघत होतो आणि ती जितकी सुंदर लांबून दिसत होती त्याहीपेक्षा कितीतरी पटीने ती आज जवळून दिसत होती. तिथे टीव्ही नसल्याने आम्ही दोघे गप्पा मारत पडलो होतो. मोबाईलमध्ये गाणी लावली होती. बोलत असताना माझी नजर तिच्याकडे जात होती आणि ती मला म्हणाली, असे काय बघत आहेस, मला कधी बघितलं नाहीस का कधी? मी बोललो, बघितलं आहे ना, पण इतक्या जवळून नाही. तू खूप सुंदर दिसते जवळून. मी असे म्हणतात ती माझ्याकडे बघून हसली आणि मला म्हणाली, मी यापेक्षा पण सुंदर दिसते. ती असे म्हणताच मला असे वाटले जणू तो मला काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मी पण बोललो, हो माहीत आहे मला तू किती सुंदर आहे. यावर ती हसली आणि बोलली, तुम्ही समजले पण माझा नवरा कधी नाही समजला. त्याला दारू पिण्यापासून वेळ मिळेल तर तो मला समजू शकेल. त्याला पण समजायला हवे, माझ्या पण काही इच्छा आहे. या बोलण्यावरून मी समजलो की तिला काय हवं आहे. मी तिच्या थोड्या जवळ गेलो, पण ती काहीच बोलली नाही. आता माझी हिंमत वाढली. आता आम्हाला रोखणार कोणीच नव्हत आणि मी तिला एकदम, ती काहीच बोलली नाही आणि तिने आपले डोळे बंद केलं आणि मला प्रतिसाद देऊ लागली. काही वेळानंतर सर्व शांत झालं. मी तिला विचारलं, तुला हे सर्व आवडेल का? ती बोलली, आवडणार का बर नाही, कारण खूप दिवसापासून मी याची वाट पाहत होते, जे तुम्ही मला आता दिली.